पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी दक्षिण पुणे वकील प्रतिष्ठानचा मदतीचा हात. यंदा राज्यभरात पावसाचा कहर पाहायला मिळाला. मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्रात ढगफुटी सदृश्य पावसाने पिकांचे अतोनात नुकसान झाले. शेतकऱ्यांच्या जमिनी अक्षरशः खरडून गेल्या आहेत. मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये रात्रीतून झालेल्या पावसाने झोडपले. या पावसामुळे मोठ्या प्रमाणात ओढ्यांना पूर आले. अनेक गावांमधील घरांमध्ये पाणी शिरले. लातूर, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली अशा सर्वच जिल्ह्यात बेफाम पाऊस झाला. या सर्व पार्श्वभूमीवर राज्य सरकार देखील पूरग्रस्तांना भरघोस मदत करत आहे. तसेच राज्यातील सामाजिक, धार्मिक संस्थांनी देखील पूरग्रस्तांसाठी मदतीचा हात पुढे केला आहे. अशीच सामाजिक बांधिलकी जपत एक हात मदतीचा अभियानाअंतर्गत दक्षिण पुणे वकील प्रतिष्ठानच्या वतीने वकील बांधवांनी पूरग्रस्त विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मदत केली आहे. प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट रमेश देवकर यांच्या नेतृत्वाखाली हा निधी पुणे बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट हेमंत झंजाड व कार्यकारिणी सदस्य यांच्याकडे रोख रक्कम 21,151 रुपये सुपूर्द करण्यात आले. या प्रसंगी उपाध्यक्ष ॲडव्होकेट कैलास सरपाले, सचिव ॲडव्होकेट प्रल्हाद कदम, खजिनदार ॲडव्होकेट रवींद्र नरभवर, सभासद advocate Nanda Hubre, advocate Sonaji Satote, advocate Prashant Ganpat Salunke, advocate Vikram Malve, advocate Pandurang Shelar, advocate Balasaheb Bawane उपस्थित होते.